पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरातील विश्वेश्वर महादेव मंदिरासंदर्भात पत्रकार परिषद घेण्यात आली.
मी इथला माजी नगरसेवक विनायक प्रभाकर पांडे आणि सध्या हायकोर्टात आम्ही 4 लोक इंटरव्ह्यूनरसुद्धा झालेलो आहे या केसमध्ये. मी, डॉक्टर फुलचंद सलामपुरे, संतोष पवार आणि संजय फतेलष्कर. आमचं म्हणणं हे आहे, हे मंदिरं अतिक्रमणित ठरवण्याच्या आधी या ज्या समितीमध्ये, या समितीमध्ये इतिहासाचा संशोधक असायला पाहिजे, कारण हे दगडं कितव्या शतकातले आहेत, हे मंदिरं कितव्या शतकातले आहे, या मूर्ती कितव्या शतकातल्या आहेत, याचा जर अभ्यास झाला तर त्याच्यानंतरच याचा सर्व अहवाल पुढे देऊ शकतो. काय झालेलं आहे, ज्यावेळेस विद्यापीठाने जमीन 1956 ते 58 भुजंगराव कुलकर्णी जिल्हाधिकारी असताना ही जमीन अधिग्रहित करण्यात आली, त्यावेळेस 600 एकर जमिनीमध्ये जेवढे धार्मिक स्थळं होते त्या धार्मिक स्थळांमध्ये काहींच्या नोंदी सातबारावर झाल्या, काहींच्या नोंदी सातबारावर झाल्या नाहीत. त्याच्यामुळे हे मंदिरं काही अतिक्रमणित ठरत नाहीत. आणि आम्ही महाराष्ट्र राज्याला, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आणि त्याच्यानंतर पोलीस आयुक्त, मनपा आयुक्त आणि विद्यापीठाचे कुलगुरू यांना सुद्धा भेटणार आहोत की आपण परत सर्वे करावा आणि आपला जो पूर्वग्रह दूषित झालेला आहे का हे अतिक्रमण झालेलं आहे, तर या समितीमध्ये आपण समोरासमोर चर्चा करून त्यांना जर कुठे एखाद्या शेड वगैरेचं अतिक्रमण वाटत असेल तर आम्ही तेवढं शेड काढण्यासाठी तयार आहोत. आमची ती ना नाही, न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही आदरच करतो, पण हे आदर करत असताना या आमच्या या धर्मावर, हिंदू समाजावर अन्यायसुद्धा होता कामा नये, एवढीच आमची भूमिका आहे.
डॉक्टर फुलचंद सलामपुरे. उच्च न्यायालयाने जे अनधिकृत धार्मिक स्थळांच्या संदर्भात नोटिसा वगैरे बजावलेल्या आहेत, 6/8/2024च्या निर्देशानुसार ह्या 12 विद्यापीठ परिसरातील 12 धार्मिक स्थळांवर नोटिसा बजावलेल्या आहेत. त्या 12 नोटिसाच्या संदर्भात नंबर 1च्या ते त्यांनी जे पाठवलेले पत्र आम्हाला, त्यामध्ये चतुर्शृंगी देवी मंदिर त्या चतुर्शृंगी देवी मंदिरामध्ये त्यांनी सर्वे नंबर 33 पहाडसिंग, जुना पहाडसिंगपुरा, त्यात असा उल्लेख केलेला आहे की मंदिरचा सातबारा नाही किंवा कुठलेच उल्लेख नाही, चॅरिटीमध्ये नोंद देखील नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की चतुर्शृंगी देवी मंदिरचं सातबारा आहे, खासरापत्र आहे आणि विशेष म्हणजे त्यावेळेस निजाम सरकारने मंदिराला देणगी दिलेली आहे. मंदिराचं चतुर्शृंगी देवी मंदिराचं ट्रस्टचं जीर्णोद्धार 5/10/1946 रोजी झालेलं आहे. त्या मंदिराला सरकार याली व इतर लोकांनी देणगी वर्गणी दिलेली आहे. त्याचा उल्लेख जो आहे त्यात केलेला आहे. सरकार याली निजाम सरकार त्यांनी 200 रुपयाचं त्यावेळेस त्यांना देणगी दिली होती मंदिराच्या जीर्णोद्धाराला 1946ला. श्रीमती सीताबाई सरदेशपांडे यांनी 501 रुपये देणगी दिली होती. नागरिकाकडून वर्गणी घेतली होती 950 रुपये. त्याचा उल्लेख त्या उर्दूच्या डॉक्युमेंट्स वगैरे आमच्या आहे, ते सर्टिफाय करून आम्ही ते हे मराठीचे प्रत तयार केलेले आहे. विद्यापीठ प्रशासन असाच वेळोवेळी आणि आम्हाला 2 दिवस अगोदर नोटीस देऊन सांगतात की हे इलिगली आहे आणि ते पर्टिक्युलरली ज्या ज्या लोकांच्या नावाने त्यांनी नोटीस दिल्यात आणि याच्या अगोदर त्यांनी त्या उल्लेख केला न्यायालयाच्या याच्यात की कोण ग्रस्त आहे आणि काय आहे आम्हाला माहीत नाही, पुजारी कोण आहे आम्हाला माहीत नाही.
हे मंदिर केव्हापासून स्थापन केलं आहे?
जर मंदिर तर ते
400-300 वर्षापूर्वीचे मंदिर सर्व पुरातन, काही काही 1300-1400.
फार जुने मंदिर आहे.
पुरातन आहे सर्व.
शहराची जेव्हा स्थापना झाली त्यावेळेस ते बावनपुरे जो आपला शहरामध्ये बावनपुरे आहे, बावनपुऱ्यापैकी पहाडसिंगपुरा हा इथं होता. झुलॉजी डिपार्टमेंट जिथं आहे तिथं पहाडसिंगपुरा होता. तेव्हापासूनच्या ज्या वस्त्या आहेत तिथं. आणि आम्ही काही नंतर विद्यापीठ स्थापन झालं नाही तर इथं आणून काही मंदिर मूर्ती गिर्ती काही ठेवलेली नाही. आता मी 2000ला त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ह्या मंदिराला त्यांनी लॉक लावलं होतं, पत्र टाकत असताना त्यांनी लॉक लावलं आणि इथं काही करू नका. नंतर मी त्यांना हे पत्र दिलं की मंदिरचे पूजापाठ करू द्या आणि अनर्था काही सर्वस्वी काही झाल्यास विद्यापीठाची सर्वस्वी जबाबदार राहील. त्यामुळं त्यांनी ते मंदिर उघडून दिलं. सर्टिफाय कॉपी आहे आणि त्यांना आणि मला 2 दिवस अगोदर पण सांगतात की मंदिराचा पुजारी कोण आहे किंवा कोण आहे हे माहीत नाही म्हणून. असं जर आलं तर आम्हाला ह्या ठिकाणी आंदोलन करून शासनाच्या किंवा जो निर्णय दिलेला कोर्टाने त्याच्या विरोधात विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आम्ही सुप्रीम कोर्टात जाण्याचा विचार करू.
काय नोटीस दिली त्यांनी आता?
त्यांनी नोटीस दिली की हे इलिगली धार्मिक स्थळे ते पाडण्यात यावेत म्हणून आणि पोलीस स्टेशनने आणि त्यांच्याकडं म्हणजे मंदिराचे कुठले डॉक्युमेंट नाही आणि त्यांनी संबंधित लोकांना विचारात देखील घेतलेले नाही.
अशी कोणी पोलीस स्टेशन?
न्यायालयाची दिशाभूल.
ही जागा कोणाच्या हद्दी आहे? विद्यापीठाच्या वनक्षेत्रात?
विद्यापीठ परिसरामध्ये आज आहे समजा.
विद्यापीठाचं काय म्हणणं आहे?
विद्यापीठ काय, विद्यापीठ शासन जे सांगेल तशा पद्धतीने विद्यापीठ चालतं. विद्यापीठाचे लोक सांगतात की आमच्याकडे त्याचा कुठलाच उल्लेख नाही, काही कागदपत्र वगैरे आमच्याकडे नाही. विशेष सांगायचे म्हणजे मी management council member, senate member होतो 2018 ते 2022पर्यंत. विद्यापीठाने त्यावेळेस माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी स्थापन केली होती. कमिटी स्थापन करत असताना मला अहवाल द्यायचा होता, पण ते अहवाल देत असताना त्यांनी मला सांगितलं, स्थावर विभाग जो स्टेट विभाग आहे त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडं विद्यापीठाची पुरेशी माहिती नाही, त्यामुळं आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. पुरेशी माहिती नसल्यामुळं मी त्यांना सांगितलं सिनेटच्या सभागृहात की तुमच्याकडे जर पुरेशी माहिती नसेल तर मी विद्यापीठ प्रशासनाला अहवाल देऊ शकत नाही. मी अहवाल कुठल्या आधारे देणार आहे, तुमच्याकडे नाही तर माझ्याकडे कुठून देणार आहे. तर अशा पद्धतीने ते मी त्यावेळेस अहवाल देऊ शकलो नाही. विशेष म्हणजे इथं जे पुजारी वगैरे धार्मिक स्थळांच्या संदर्भात जे करतात, इथं पूजा अर्चा करून सगळे घरी निघून जातात, इथं कुणीही थांबत नाही, राहत नाही. इथं आम्ही कुठलंच म्हणजे स्पीकर वगैरे ध्वनी प्रदूषण होणार अशा पद्धतीने आम्ही लावलेलं नाही. आणि घंटाई वगैरे जे लावलेली आहे, छोट्या घंटा लावलेल्या आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना जेणेकरून नुकसान होणार नाही. इथं आम्ही त्या भंडारे वगैरे काही पूजापाठ वगैरे जे करतो, इथं जवळपास 80% विद्यार्थी परिसरातले इथं जेवायला वगैरे येतात. आणि भविष्यामध्ये आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून इथं एक वेळेस विद्यार्थ्यांना जेवण देण्याचं, गरीब विद्यार्थ्यांना, काही लिमिटेड विद्यार्थ्यांना हळूहळू आम्ही भविष्यामध्ये वाढू शकतो. काही लिमिटेड विद्यार्थ्यांना इथं दुपारची वेळ जेवणाची व्यवस्था करण्याचा आमचा भविष्यात विचार आहे.
यात्रा वगैरे काय भरती आहे नेहमीची?
हां सर, यात्रा वगैरे भरते, यात्रेचा वगैरे सगळं म्हणजे जुने उल्लेख आहे अगोदरपासूनच.
यात्रा यात्रा कधी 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 भरते साधारण यात्रा?
आता हे सटवाईचं मंदिर आहे जुनं आपलं, त्या सटवाईच्या मंदिरामध्ये जुलै महिन्यामध्ये आखाडामध्ये त्याचे पूजापाठ होते आणि त्याचे पुजारी म्हणजे दलित पुजारी वगैरे आहेत. आणि ह्या यात्रा वगैरे जे भरत होते तेव्हापासूनचे म्हणजे 1941 पासून निजाम सरकारने त्यांना देणगी दिली होती, त्याचा सगळं उल्लेख आहे. निजाम सरकार कुठल्या कुठल्या गावावा यात्रा आणि कशा कशा संदर्भात सगळे देणगी द्यायची त्यावेळेसपासूनचा उल्लेख आहे. आणि काय काय यात्रा उत्सव कार्यक्रम काय काय व्हायचे ते.
<coughs> मग आता पुढचा तुम्ही पाठपुरावा काय केला?
पुढचा पाठपुरावा आम्ही विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून आम्ही सुप्रीम कोर्टात जाण्याचा विचार करू. आणि अशीच जर धार्मिक भावना दुखावत असतील तर हे प्रकरण कुठं आणि कसं चिघळल काही सांगता येणार नाही, मी तरी सांगू शकणार नाही आजच्या घडीला.
पण आता त्यांनी बरीच धार्मिक स्थळांना नोटिसा दिल्या आहेत, हे बी माहीत असेल तुम्हाला विद्यापीठा परिसरातील, तर त्या संदर्भात काय सांगताय तुम्हाला?
हो हो, त्या धार्मिक स्थळांना नोटीस दिल्या, त्यांच्याकडे काय डॉक्युमेंट्स आहेत नाहीत ते मी त्याच्या संदर्भात मी बोलणं उचित नाही. परंतु आमच्याकडे आमचे ते धार्मिक स्थळ आहे त्याच्या संदर्भात आमच्याकडे 7/12 खासरापत्र आणि नोंदी आहेत आमच्याकडे सगळ्या त्याच्या.
याच्यात तुम्हाला असं काही वाटतं की राजकारण असं येतं याच्यामध्ये की बाबा धार्मिक स्थळांना काढले,
नाही नाही नाही, असं तर आता काय शासनाचा निर्णय काय सांगणार आम्ही, काय राजकारण
कशामुळे आलं इतक्या वर्षानंतर शासनाचा निर्णय असा?
कोणीतरी एक जनहित याचिका दाखल केली त्याच्यामुळे त्यांनी ते उल्लेख केलेला आहे, पण नेमकं कोण आहे ते आम्हालाही कळलं नाही, कारण आम्हाला नोटिसा परवा मिळाल्या आहे. त्यामुळे आम्ही ते पाठपुरावा करून नेमकं कोण आहे कोणी केलं हे आम्ही सांगू शकत नाही.
किती ट्रस्टमध्ये लोक किती तुमचे ट्रस्टमध्ये किती लोक आहेत?
हां, ट्रस्टमध्ये 5-5, 7-7 लोक आहेत.
कोण कोण नाव सांगता येईल मुख्य प्रमुख?
विनायक पांडे आहे, मी स्वतः फुलचंद सलामपुरे, संतोष पवार आहे, सक्सेना आहेत, सचिन भाऊ खैरे आहेत आणि हे सगळे आम्ही आमच्या परीने करत असतो आणि कुठली आम्ही वर्गणी वगैरे हा प्रकार करत नाही. यथाशक्ती आमच्याकडनं जितकं होईल तितकं करत असतो.